मला हुकूम आहे इथे. पाचशे ऑर्डर चाळीस नाही केले अजून. तुमच्याकडे पण नाही कोणाची ऑर्डर.
कोर्टाकडे एकच केस नाहीये, कोर्टाकडे एकच केस नाही.
हो साहेब, त्यांची ऑर्डर तुम्ही बघत नाही, तुम्ही बोलताय काय वाचत नाही, काय नाही, तुम्ही बोलताय. काय ना तो खोटा आहे हो, तो खोटा आहे. प्लान पास तुम्ही बोलताय. प्लान पास कशी केली? प्लान पास कशी केली?
काय बोलतात? स्पेसिफिक कोर्टाची ऑर्डर आहे, स्पेसिफिक कोर्टाची ऑर्डर दाखवा फक्त एवढं.
दहा मिनिटं थांबा, आयुक्तांशी बोलताय.
गावी गेले तो होळीला लोकांचं सामान भरला. त्यांच्याकडे ऑर्डर नाही तोडली, ते ऑर्डर पण आहे. अजून नाही ते. तोडलं होतं. खोटा आहे कसा? ह्याला काय हा लबाड आहे का? हा लबाड आहे का?
ड्रॉवरमध्ये दोन्ही तिन्ही ड्रॉवर बघितले.
हो साहेब.
आता समजा माझी गाडी असं शॉपिंग आलेली आहे आणि मग काय सेटिंग केली माहीत नाही, किती पैसे घेतले त्यांनाच माहिती.
या बिल्डरला फायदा पोहोचवण्यासाठी यांचं चाललंय सगळं.
हा, आता गाडी असेल तर कसं शॉपिंग करू शकतो कोणी? बांधकाम मंजुरी पण दिलेली आहे, प्लान पास केलेला आहे बिल्डर झालेला आहे, समजलं का? आता गाडी असं याच्यावर भानू बैराम आहे, बागुल आणि बायराम सेम आहे, भानू बैराम बागुल, त्याच्यावर यांनी प्लान पास केलाय आणि सगळे पेपर हलवले केले, डॉक्युमेंट्स आहेत ना.
साधा एक साधा जनरल जर प्लान पास होतोय तर यांचा अडथळा नाहीये. जेव्हा एखाद्या भूखंडावरती कुठल्याही बांधकामाचा अडथळा असतो.
आणि
त्यांनी घेतलं नाही आहे आणि त्या टायमाला आम्हाला त्यांनी शेटने आम्हाला खूप मदत केलेली आहे.
दोन वर्ष आम्ही भाडं नाही घेतलं इथं.
दोन वर्ष भाडं त्यांनी घेतलं नाही, आम्हाला लाईट बिल आमच्याकडून घेतलं नाही, ते आम्हाला त्यांनी फ्रीमध्ये आम्हाला दिलं.
हे आम्ही स्वतः भरलेले आहेत लाईट बिल आमच्याकडे.
आता आता आपली मागणी काय?
आता आम्हाला फक्त एवढी मागणी, आमचे गाले तोडायचे नाही, एवढीच आमची फक्त मागणी आहे हात जोडून.
पाटील,
पाटील मॅडम, काय महापालिकेची काय कारवाई, तुमचं काय?
हे आमचे इकडे गाळे आहेत, ते तोडायला महानगरपालिकेचे लोक आलेले आहेत. तीन दिवसापूर्वी आम्हाला नोटीस दिली की तोडायला येत आहेत, पण आमचे गाळे इलिगल नाही आहेत. एकोणीसशे त्र्याहत्तरपासून हे गाळे इथे आहेत. चाळीस वर्षाच्या टॅक्स पावत्या आणि भाडेकरूंच्या पावत्या सगळे डॉक्युमेंट आमच्याकडे आहेत. आमचं म्हणणं आहे की आमची कोर्ट केस कोर्टामध्ये चालू आहे, तिचा निकाल अजून लागलेला नाही आहे. त्याच्या आधीच हे जे तोडायचं काम सुरू केलेलं आहे ह्याच्यावरती मला आक्षेप आहे. हे आत्ताच्या आत्ता थांबलं पाहिजे, त्यासाठी सर्वांनी आम्हाला सहकार्य करा.
अ, सावंत सर, अ, इकडे का- महापालिकेची कारवाई सुरू असताना नागरिकांनी विरोध केला, त्यांची काय त्यांची काय तुमचं काय म्हणणं आहे, त्यांची काय मागणी?
त्यांची मागणी कारवाई थांबवावी, पण ह्यासाठी महापालिकेने पूर्ण जी डी पी एल प्रोसिजर आपण फॉलो केली आहे. आपण यांना नोटीस दिली होती. हे गाळे या अगोदरही आपण रोड वाइंडिंगसाठी तोडलेले होते. पूर्ण तोडल्यानंतर ह्यांनी ते पुन्हा बांधले. बांधल्यानंतर तक्रार प्राप्त झाल्यानंतर आपण त्यांना नोटीस दिली होती. दोनशे साठची नोटीस अन्वये त्यांची हेअरिंग घेतली. हेअरिंग घेतल्यानंतर आपण आणि चारशे अठ्ठ्याहत्तर अन्वये आपण त्यांना घोषित केलं. अनधिकृत घोषित करून त्यांना वेळ दिले. त्यांना आपण दोन दोनदा मुदत दिली की आपलं सामान काढून घ्या. हे सगळे नोटीस देऊन डी पी एल प्रोसिजर पूर्ण करून आज आपण ही कारवाई आता करतो.
कारवाई
त्यांचा आरोप आहे की बिना परमिशन हे.
एकोणीसशे त्र्याहत्तर पासून एकोणीसशे त्र्याहत्तर त्यांचे गाडे कोर्टात केस आहे, हे सर्व त्यांचं
नाही, कोर्टात केस त्यांची खालच्या कोर्टात त्यांची केस फेटाळलेली आहे. एकोणीसशे त्र्याहत्तरची जे दाखवत आहेत हे गाळे आपल्याकडे पुरावा आहे महापालिकेकडे की हे दोन हजार बावीस साली बांधलेले, त्याचे फोटोग्राफ्स पण आपल्याकडे त्र्याहत्तरचे नाहीत, कारण हे गाळे पूर्णतः रोड वाइंडिंगमध्ये निष्कासित केलेले होते आणि त्याच्यानंतर विना परवानगी हे गाळे बांधलेले आहेत. त्याच्या खाली गटर आहे, गटरीवर हे गाळे बांधलेले आहेत आणि हे आपल्याकडे पूर्ण पुरावे आहेत त्याचे. परत आपण हे जी परवानगी दाखवत आहेत त्या परवानगी आम्ही मुख्यालयाकडनं आपल्या बांधकाम खात्याकडनं गेलं.
म्हणजे कारवाई हो- होणार,
बांधकाम खात्याने असं नगररचनाने असं लिहून दिलेलं आहे की ह्याबाबत कुठलीही परवानगी महापालिकेने दिल्याचं आढळून येत नाही. प्लस दुसरे पुरावे आहेत की शासनाने ही जमीन महापालिकेकडे रस्त्यासाठी हस्तांतरित केलेली आहे. सर्वे नंबर तीनशे चौतीस आणि तीनशे वीस जो आहे हा पूर्ण महापालिकेकडे त्यांनी हस्तांतरित केल्याचा पुरावा महापालिकेकडे आहे.
म्हणजे कारवाई होणार.
त्याच्या त्याच्यासाठी आपण अनुषंगाने आपली डी पी एल पूर्ण प्रोसिजर पूर्ण केलेली आणि कारवाई करायला आलो आहे.
आणि